सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आश्विनी पौर्णिमेला ज्येष्ठ अपत्यास का ओवाळतात? या दिवशी ज्येष्ठ अपत्य ओवाळणीचा पवित्र परंपरा ही कोणी सुरू केलेली आहे, कधीपासून सुरू केलेली आहे, हे माहिती आपण जाणून घेऊयात. पण तुम्हाला माहिती आहे का, ही परंपरा फक्त विधी नाही तर घरात सौभाग्य, समृद्धी आणि आरोग्य टिकवण्याचा मार्ग आहे. चला याचा पौराणिक, धार्मिक आणि पारंपरिक अर्थ आपण जाणून घेऊया. घरातील ज्येष्ठ अपत्यावर लक्ष्मीदेवीचा विशेष असा आशीर्वाद असतो असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. रामायणामध्ये सुद्धा याचा संदर्भ मिळतो. कौसल्या देवीनं म्हणजे रामाच्या आईनं रामाला औक्षण केलं होतं असा उल्लेख मिळतो. महाभारतामध्ये युधिष्ठिरा युधिष्ठिराला कुंतीनं ओवाळलं होतं असा सुद्धा हे हे आपल्याला मिळतं, असं आढळतं आपल्याला महाभारतामध्ये. ही आदर्शापासून ही परंपरा घरगुती जीवनात रुजलेली आहे. घरातील कुलदेवक जो असतो, मी सगळ्यात ज्येष्ठ अपत्य तो कुलदीपक मानला जातो. ज्येष्ठ अपत्यास ओवाळणे ही पद्धत घरातील सौभाग्य टिकवण्यासाठी, आरोग्य वाढवण्या वाढण्यास वाढवण्यासाठी आणि कुटुंबातील हे प्रेम वाढवण्यासाठी ही रूढ झालेली आहे. का हे क पद्धत कशी आहे, कशी करतात आपण, मी सोप्या पद्धतीनं सांगते की हे आपण संध्याकाळी काय कर करायचं, सगळं आपलं घर वगैरे स्वच्छ करून द्याय स्वच्छ करून घ्यायचं. संध्याकाळी आपण पाच सुवासिनीला बोलवलं जातात. त्या पाच सु लक्ष ते प्रतीकसुद्धा आहेत. पाच ल म्हणजे पाच प्रतीक कोणते कोणते आहेत? धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, आरोग्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयलक्ष्मी विजयलक्ष्मी या सुमा सुवासिनींना आपण म्हणजे असं म्हणून आपण बोललो बोलवलं जातं. हे एक सुवासिनीचं म्हणजे काय थोडक्यात मी सांगते. धनलक्ष्मी म्हणजे काय? संपत्ती. धान्यलक्ष्मी म्हणजे काय? अन्नधान्य. संतानलक्ष्मी म्हणजे संतान सुख. आरोग्यलक्ष्मी म्हणजे स्वास्थ्य आपलं, आणि विजयलक्ष्मी म्हणजे यश किंवा कीर्ती. असं मी थोडक्यात त्याचे प्रतीक सांगितले आहेत. म्हणून आपण पाच सुवासिनीला त्या दिवशी बोलवायचं संध्याकाळी आणि आपल्या ज्येष्ठ अपत्याचा अपत्याला ओवाळायचं. याच्यामध्ये काय मा पारंपरिकसुद्धा कारण आहे की ज्येष्ठ आप अपत्यावरून त्याचं घराचं सौभाग्य, संस्कार टिकतात असंही मानलं जातं. आणि सुवासिनीकडून ओवाळलं तर त्यांचे आशीर्वाद म्हणजे लक्ष्मीसारखेच आपण मानलेलो असतो. सुवासिनी म्हणजे साक्षात देवीच आपण मानलेलं असतं. त्यांच्याकडून जर आपण हे औक्षण केलं तर आपल्याला सुख समृद्धीसुद्धा लाभते. ही प्रथा कुठं कुठं आहे? आजही महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, ठाणे आणि आसपासच्या गावामध्ये ही विधी मोठ्या भक्तीने केली जाते. संध्याकाळी पाच सुवासिनीला मी आधीच सांगितले की बोलवून ज्येष्ठ अपत्याला ताटामध्ये निरांजन वगैरे ठेवून आपण ओवाळलं जातं. आणि त्याच्यामुळे काय होतं, घरामध्ये सौभाग्य, आरोग्य, शांती आणि समृद्धी टिकते असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे.
हे ज्येष्ठ अपत्याला ओवाळणं हे फक्त पारंपरिक विधी नाही, तर घरातील संस्कार टिकवण्याची एक साधना आहे. त्यामुळे घरातील कुलदीपकावर लक्ष्मी आणि त्या दिवशी चंद्राचं सुद्धा तेज असतं, ते तेजसुद्धा राहतं. आरोग्य, दीर्घायुष्य, विद्या, संतान सुख हे गुण घरामध्ये टिकतात. ही विधी घरातील सर्व सदस्यांमध्ये एकात्मता, आदर आणि भक्ती वाढवते. हे थोडक्यात इथं सांगितलेलं आहे, ते आपण करायचं आवर्जून. आणि ह्याला काही जास्त वेळही लागत नाही किंवा जास्त असं साहित्य लागत नाही. घरात असतंच आता न अक्षवणाचं ताट आपण करतो तर तसंच अक्षवणाचं ताट करायचं आणि पाच सुवासिनीला बोलवायचं आपल्या आजूबाजूच्या. आधीच आपण संध्याकाळी करायचं आहे. आपण पाट रांगोळी टाकाय ठे तिथं गा जिथं आपल्याला करायचं तिथं स्वच्छ जागा कट कट करून घ्यायची. आधी देवघराच्या जवळच करायचं किंवा कुठेही आपण स्वच्छ करून घ्यायचं. तिथं पाट रांगोळी करायची, पाच सुवासिनीला बोलवायचं आजूबाजूच्या, त्यांना त्यांच्याकडून आपण आक्षण करून घ्यायचं. कारण आपण मी आधीच सांगितलेलं आहे, पाच सुवासिनी म्हणजे पाच ल लक्ष्मीचं प्रतीक आहे. त्यांच्याकडून आपण आक्षण केलं ज्येष्ठ अपत्यास तर ते आपल्याला घरामध्ये स आपल्या अपत्यावर अपत्याचं, आपल्या मुलाचं आरोग्य चांगलं राहतं, संपत्ती स सं सगळ्या अडचणी संकटावर सुद्धा मात होते, असं सुद्धा अध्यात्मामध्ये मानलेलं आहे. आणि काही काही ठिकाणी सुवासिनीला मग त्याच्यानंतर हळदी कुं कुंकू ओटी आणि काही काही ठिकाणी फळ, असं ब्लाऊज पीस आपल्याला जसं यथाशक्तीप्रमाणे त्यांना त्यांच्या असं मानपानसुद्धा करायचा. यथाशक्ती परम प्रमाणे दूध द्यायचं त्यांना, फळं, दूध, फराळ करायचं असलं तर फराळसुद्धा आपण करू शकतो किंवा त्यां आपल्याला यथाशक्तीप्रमाणे आपण त्यांचा आदरात सत्कार करायचा आणि म सव स सवाष्णीचा मानपान करायचं. सवाष्ण म्हणजे आधीच सांगितले, सवाष्ण म्हणजे हे देवीचं रूपच असतं असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. सुवासिनीचा सहभाग हा एक अत्यंत महत्त्वाचा मानला जातो या विधीमध्ये, कारण त्यांचे आशीर्वाद लक्ष्मी देवीच्या कृपेचे प्रतीकसुद्धा असतात. आणि आपण ते त्यांना म्हणायचंसुद्धा हे औक्षण करताना देवीला म्हणायचं की तुझ्या कृपेने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती राहो, असं सुद्धा आपण म्हणायचं. आणि त्या दिवशी आपण दूध वगैरे सुद्धा केलेलं असतं, ते सुद्धा सुवासिनीला द्यायचं त्या दिवशी, ते पण चांगलं असतं. यामध्ये अजून एक मला सांगायचं पारंपरिक कारण असं की ज्येष्ठ अपत्य करून जर केलं तर आपल्याला स संस्कार टिकतात, पुढच्या पिढीलासुद्धा हे संस्कार लागतात. आणि आणि हे संस्कार आणि सोपे पण आहेत. असं सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये काही थोडंसं अवघड वगैरे काही नाही आहे. फक्त आपल्याला सुवासिनीला जाऊन आधी सांगावं लागतं की आमच्याकडे या. आणि हे अश्विनी पौर्णिमेला करायचं असतं. कोजागिरीच्या नंतर जी अश्विनी पौर्णिमा आहे ती दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी संध्याकाळी करायचं, दिवे लागायच्या वेळेस हे हा विधी करायचा असतो. ह्याच्यामुळं काय होतं आपल्या घरामध्ये म्हणजे स आपल्या घरामध्ये समृद्धी, आरोग्य, सौख्य, संतानाचं सुख, शांती हे सगळं आपल्या घरामध्ये येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीचा कायम वास होतो. आणि एक थोडक्यात म्हणजे काय, सुवासिनीचा आशीर्वाद म्हणजे लक्ष्मीचाच आशीर्वाद. या संस्काराने आपल्या संस्काराने अपत्याला घराच्या परंपरेचा व जबाबदारीचा सुद्धा बोध होतो. आणि ज्येष्ठ अपत्याला ओवाळल्याने घरामध्ये लक्ष्मीचं तेजसुद्धा राहतं. घरामध्ये संपत्ती, मी आधीच सांगितले, सौभाग्य, आर्थिक स्थैर्य स्थैर्य राहतं, म्हणजे टिकतं. त्याच्यामुळं काय होते का, आपल्या अपत्याचं हे पारंपरिक असं पारंपरिक मान्यता काय सांगितलेलं आहे की चंद्रप्रकाशात आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने ओवळ ओवाळल्याने अपत्याचे शरीर निरोगी राहतं, रोग दूर होतात, दीर्घायुष्य वाढतं. आणि ज्येष्ठ अपत्याला ओवाळल्यामुळे त्यात शिस्त, बुद्धिमत्ता, संस्कार, गुणधर्म वाढतात. घरातील इतर सदस्यावरही सकारात्मक प्रभाव पडतो. त्याच्यामध्ये कुटुंबातील एकात्मता वाढते. याचे फायदे मी सांगते थोडक्यात. मुलामध्ये आदर, धार्मिक भक्ती, संस्कार निर्माण होतात. विधी पूर्ण केल्याने घरामध्ये शांती, समाधान, सकारात्मक ऊर्जा पसरते. आणि पाच सुवासिनीच्या हस्ते ओवाळणी केल्यामुळे घरामध्ये धन, धा अन्नधान्य, आरोग्य, विजय टिकतं. ही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पारंपरिक रीतीने केलेलं म्हणजे लक्ष्मी देवीच्या कृपेचं एक प्रतीक मानलेलं आहे. थोडक्यात ज्येष्ठ अपत्याला ओवाळणं म्हणजे काय, घराचे कुलदीपक टिकवणं, सौभाग्य व आरोग्य वाढवणं, संस्कार, गुणधर्म, घरात शांती, समृद्धी सुनिश्चित करणं. ही तर ही होती आश्विन पौर्णिमा ज्येष्ठ अपत्य ओवाळणीची पवित्र परंपरा. फक्त एक विधी नाही, तर घरातील सौभाग्य, आरोग्य, शांती आणि संस्कार टिकवण्याची गाथा आहे. या दिवशी विधी करून आपण तुम्ही फक्त परंपरा जीवन ठेवत नाही, तर आपल्या जीव कुटुंबाला लक्ष्मी देवीचे आशीर्वादही मिळव मिळवता. चला, या दिवशी आपल्या घरातही या शुभ संस्काराला जिवंत ठेवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक मला सांगावंसं वाटतं की आपण ह्या दिवशी ही अश्विनी पौर्णिमेचं अवश्य करावं आणि आपली ही सं परंपरा कायम ठेवावी. आणि ही परंपरा अशी पवित्र परंपराबद्दल माहिती इतरापर्यंत पोहोचवणं देखील आपलं कर्तव्य आहे. तुम्हाला.